पहिलं तर सूरज चव्हाण, तुझं मनापासून अभिनंदन. अवघ्या महाराष्ट्राला वाटत होतं की बिग बॉसची ट्रॉफी ही सूरज चव्हाणनं जिंकलीच पाहिजे आणि महाराष्ट्राची इच्छा ही सूरज चव्हाणनं खरंच पूर्ण केलेली आहे. आणि आत्ता सगळ्यांना कळलं आहे की कितीतरी लोक त्याला कमेंटमध्ये घाणघाण शिवीगाळ वगैरे करत होते, पण काय म्हणतात ना, कमळ नेहमी चिखलातच उगवतं. अशा प्रकारचं काहीतरी जे आहे ती सूरज चव्हाणनं करून दाखवलेलं आहे. तर खरंच भावा, तुझे मनापासून म्हणजे तुझं अभिनंदन करते की ट्रॉफी जिंकणं ती पण बिग बॉसची, म्हणजे ही काही साधी गोष्ट नाही. ते कितीतरी शिकलेल्यांना किंवा भल्या भल्यांना होत नाही, पण एकतर तू शिकलेला नव्हतास, तुला वाचता येत नाही, तुला खेळ समजायला वेळ लागला, पण तुझ्या अंगातला जो साधेपणा जी होता, साधा भोळा स्वभाव होता आणि तुझा जो सरळ स्वभाव होता, त्या स्वभावामुळं आणि कुठंतरी दाखवलं आपलं कर्म चांगलं असेल ना तर कर्माचं फळ उशिरा का होईना पण नक्कीच चांगलं भेटतं. आणि काय म्हणतात ना की देवाच्या दरबारात उशीर असतो, अंधार नसतो, हे मात्र आज सिद्ध झालेलं आहे. आणि खरंच तुझ्यावर देवाची खूप कृपा झालेली आहे. आणि इतकंच नाही तर तुला जनतेनंही सपोर्ट केलेला आहे, कारण तुझा खरा चेहरा बिग बॉसमध्ये गेल्यानंतर सगळ्यांना कळला आहे आणि तू महाराष्ट्राची मान उंचावली आहेस आणि कितीतरी आत्ताच्या काळातल्या गोरगरिबांच्या लेकरांची प्रेरणा बनला आहेस.